जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
पाली येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे भव्य उद्घाटन. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत देशातील जनतेला प्रत्येक गावात वाडी वस्तीवर पाणी घरोघर पोहोचावे यासाठी घोषणा केली. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे ध्येय प्रत्यक्षात उतरवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण भागातील जलपुरवठा सुरळीत व्हावा हा उद्देश आहे. कराड तालुक्यातील मौजे पाली येथे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे यांनी जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन केले. दीड वर्षांपूर्वी या पाणीपुरवठा योजनेच्या कामाचे भूमिपूजन जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवर व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. राज्यातील ही पहिली एकमेव योजना आहे की ती दीड वर्षात पूर्ण झाली. तब्बल सुरेश पाटील तात्या व मदनभाऊ काळभोर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे जयकुमार गोरे यांनी कौतुक आणि अभिनंदन करून पुढील समाजकार्य आणि विकास कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी जयकुमार गोरे यांनी श्री खंडेरायाचे दर्शन घेऊन महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमचा प्रयत्नाला यश येऊ दे असे साकडे घातले. मंत्री जयकुमार गोरे या उद्घाटन समारंभात बोलताना म्हणाले, माझ्या पाठीमागे ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा तात्यांनी पालीच्या खंडोबाला नवस बोलला होता की मी बरे व्हावे आणि जणू काय माझा पुनर्जन्मच झालाय, तो तात्यांनी केलेला नवसच फेडण्यासाठी मी पाली गावामध्ये आलो आहे. त्या नवसाची पूर्ती मी काही महिन्यांपूर्वी केली आहे, त्यामुळे मी पाली गावचा काहीतरी देणे लागतो. त्यांनी सांगितले की तात्या तुम्ही कामे मग आम्ही कामी देत राहील व त्या कामातून आपल्याला पालीगावचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. या प्रसंगी सातारा भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, रामकृष्ण वेताळ, महेश जाधव, सुरेश पाटील, मदनभाऊ काळभोर, भीमराव काका पाटील, संपत माने, निलेश माने, सातारा जिल्हा परिषद माजी सदस्य सागर शिवदास, गणेश इंचेकर यांच्यासह पाल येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, या भागातील तरुण मंडळी, ज्येष्ठ नागरिक, सहकारी, पदाधिकारी व भाजपचे कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.